जय हिंद मित्रांनो, बघा स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं परत एकदा आपल्या या मित्रांनो NAD BHARTICHA या शैक्षणिक युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघा, आपण आज भारतीय रेल्वे विभाग पदभरती दोन हजार पंचवीस साठी मित्रांनो R R B group D साठी मित्रांनो बघा गणित व बुद्धिमत्तेचा शेकडेवारी हा मित्रांनो जो पार्ट आहे आपण आज कव्हर करणार आहोत. तर बघा मित्रांनो, या शेकडेवारी पार्टमध्ये तेच प्रश्न घेतले आहेत मित्रांनो जे सीबीटीच्या मित्रांनो परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. तर बघा मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आताच सबस्क्राईब करून घ्या, कारण बघा मित्रांनो आपल्या चॅनलवर तुमच्या या R R B group डीच्या मित्रांनो भरतीसाठी जवळपास सर्व मित्रांनो जो सिलेबस आहे आम्ही तुमचा कव्हर करून घेत आहोत आपल्या चॅनलवर. त्यामुळे मित्रांनो बघा आताच आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन सुद्धा मित्रांनो तुम्ही प्रेस करून घ्या. तर बघा मित्रांनो, प्रकार मित्रांनो जवळपास सर्व प्रकारे म्हणजे आपण आज कव्हर करणार आहोत. तर बघा पहिल्या प्रकारापासून तर मित्रांनो एकदम सोप्यातल्या सोप्या पासून ते एकदम अवघडातले अवघड लेवलचे मित्रांनो प्रश्न आपण आज व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत अभ्यासून घ्या मित्रांनो. तर बघा पहिला प्रश्न कसा आहे मित्रांनो, तर बघा पहिला प्रकार आहे मित्रांनो, तर पन्नास टक्के बरोबर प्रश्नचिन्ह या ठिकाणी आपल्याला असा आहे. तर बघा पन्नास टक्क्याचे मित्रांनो पन्नास टक्के तर सॉरी पन्नास टक्के बरोबरच प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. तर सरळ असा जर तुम्हाला प्रश्न विचारला सरळ हा पन्नास टक्के घेऊन टाका, पन्नास टक्के आणि छेदामध्ये मित्रांनो बघा पन्नास टक्क्यांच्या खाली कधीही शंभर टक्के घ्यावं लागतं, त्यामुळे सरळ या पन्नासच्या खाली हे शंभर घेऊन टाका. आता बघा सर बरोबर पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर म्हणजेच एक छेद दोन पर्याय क्रमांक अ आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी मित्रांनो योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा आता प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, दुसरा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो महत्वाची सूचना म्हणजे ती मित्र ती म्हणजे मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी मित्रांनो सातशे प्रश्नांच्या मित्रांनो एक जी के जी एस ची मित्रांनो पीडीएफ आम्ही तुमच्यासाठी तयार केली आहे मित्रांनो, जी के जी एसच्या प्रश्नांची पीडीएफ. मित्रांनो बघा या पीडीएफ मध्ये आतापर्यंत जेवढे काही मित्रांनो आर आर बी ला प्रश्न विचारण्यात आलेले होते तेच प्रश्न मित्रांनो आपण आज आपण जे आहे या पीडीएफ मध्ये मित्रांनो टाकलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ही पीडीएफ अवश्य बाय करा. बाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला बघा चौऱ्याहत्तर चौदा त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो सात या नंबरवर मित्रांनो फक्त आणि फक्त तुम्हाला पन्नास रुपये पे करून स्क्रीनशॉट तुम्हाला या नंबरच्या व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला मित्रांनो वाट लावायची आहे. तुम्हाला लगेच एक ते दोन मिनिटाच्या जी पीडीएफ आहे मित्रांनो तुम्हाला दिली जाईल. तर मित्रांनो बघा आताच बाय करून घ्या आणि तुमच्या मार्क्स जे आहेत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही फिक्स करून घ्या, कारण बघा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे आणि खूपच इम्पॉर्टंट असे आम्ही प्रश्न तुम्हाला या पीडीएफ मध्ये आम्ही तुम्हाला गिव्ह करणार आहोत. तर बघा पुढे दुसरा प्रकारचा प्रश्न कशा स्वरूपाचा आहे, तर बघा चारशेचे तीस टक्के बरोबर प्रश्नचिन्ह या ठिकाणी आपल्याला विचारला, तर सॉरी चारशे पन्नास आहे. सर्व मित्रांनो बघा चारशे पन्नास घेऊन टाका, हे चारशे पन्नास घेतलं. आता बघा या ठिकाणी चे मित्रांनो बघा एक गोष्ट लक्षात घ्या, चा ची चे चा चा काही बी येवो त्या ठिकाणी आपल्याला गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आहे, म्हणून या ठिकाणी आपण गुणाकाराचं चिन्ह घेऊन टाकू. आता तीस टक्के सरळ हे तीस टक्के घेऊन टाकू आणि टिक्कांच्या खाली मित्रांनो शंभर टक्के घ्यायला तुम्ही विसरू नका. आता बघा हे शंभर सरळ हा एक शून्य कट करा, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट आणि हा एक शून्य कट, खालचे दोन शून्य कट, वरचे दोन शून्य कट. मग आले किती मित्रांनो पंचेचाळीस गुणाकारामध्ये तीन. आता बघा तीना पाचे पंधरा, हातच्याला एक, तीन चोक बारा, बारा आणि एक मित्रांनो झाले किती तेरा, म्हणजेच पर्याय क्रमांक ब एकशे पस्तीस आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी बघा योग्य आन्सर मित्रांनो असणार आहे. पुढे बघा आता मित्रांनो प्रश्न क्रमांक दुसरा बघा, प्रकार दुसऱ्याचा मित्रांनो प्रकार दुसऱ्याचा प्रश्न क्रमांक दुसरा हा आहे. तर पन्नास टक्क्याचे पन्नास टक्के किती असा प्रश्न आपल्याला विचारला. तर सरळ मित्रांनो पन्नास टक्के घेऊन टाका, हे पन्नास टक्के. मग मित्रांनो बघा टक्क्यांच्या खाली एकदा तुम्ही शंभर टक्के घेऊनच टाका. मग पुन्हा ची आलं गुणाकार, पुन्हा मित्रांनो पन्नास टक्के आलं, मग पुन्हा पन्नास टक्के घ्या, मग पुन्हा टक्क्यांच्या खाली मित्रांनो परत शंभर टक्के. आता बघा हा एक शून्य कॅन्सल करा, हा एक शून्य कॅन्सल करा, पुन्हा हा एक शून्य कॅन्सल करा, पुन्हा मित्रांनो हा एक जे शून्य आहे तुम्ही कॅन्सल करून घ्या. आता बघा मित्रांनो आलं किती, तर आपल्याला या ठिकाणी बघा खाली मित्रांनो पाचा पाचा पंचवीस आणि दहा दहा शंभर, तर इथं आलं किती मित्रांनो दहा दहा शंभर. तर बघा आता सरळ सरळ या शंभरनं जर आपल्याला पंचवीसनं मित्रांनो भागता येत नाही तर एक ट्रिक सांगून टाकतो मित्रांनो. बघा खाली जर असं शंभर हजार वगैरे आलं आणि वर जर असं एखादा दोन अंकी तीन अंकी आकडा आला, सरळ मित्रांनो इथं शून्य किती आहेत बघा, शून्य किती आहेत या ठिकाणी दोन शून्य आहेत ना, सरळ वरचा आकडा घेऊन टाका, दोन पॉईंट सरळ दोन शून्य आहेत ना, सरळ दोन संख्या सोडा पॉईंट द्या आणि सरळ एक समोर तुम्ही शून्य दोन टाका, झाला आपला प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर. किंवा तुम्ही शंभरला सुद्धा या पंचवीसला भाग देऊन या प्रकारचा आन्सर काढू शकता. तर बघा पर्याय क्रमांक ड आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं योग्य आन्सर आहे शून्य पॉईंट दोन पाच. पुढे बघा आता तिसरा मित्रांनो प्रकार कशा स्वरूपाचा आहे. तर बघा मित्रांनो तिसरा प्रकार कशा स्वरूपाचा आहे बघा. तर बघा प्रकार तिसरा आहे हा. तर प्रश्न बघा अठ्ठेचाळीसचे एक्स टक्के बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी, तर एक्स बरोबर प्रश्नचिन्ह या ठिकाणी आपल्याला विचारलं. तर बघा आपण कशा प्रकारे या प्रश्नाचे योग्य आन्सर काढू शकतो. तर बघा सरळ अठ्ठेचाळीस घेऊन टाका, मग पुन्हा मित्रांनो चे म्हणलं गुणाकार घ्या, एक्स टक्के म्हणलं मित्रांनो सरळ एक्स टक्के घ्या आणि टक्क्यांच्या खाली मित्रांनो शंभर टक्के आपल्याला घ्यावं लागणार म्हणजे शंभर टक्के. आता बघा बरोबर हे आलं किती दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता बघा मित्रांनो बरोबर तर सरळ हे दोनशे अठ्ठ्याऐंशी ला दोनशे अठ्ठ्याऐंशी जर सरळ जशास तसं आलं. आणि मित्रांनो हे जे छेदामध्ये शंभर आहे वरती येऊन गेलं मित्रांनो गुणाकारामध्ये, आणि हे गुणाकारातलं मित्रांनो हे अठ्ठेचाळीस आहे हे आलं मित्रांनो भागाकारामध्ये. तर आता बघा मित्रांनो या ठिकाणी आपण बाराने जर भाग दिला तर बघा बारी चोक अठ्ठेचाळीस, बार दोन्ही चोवीस, उरले किती मित्रांनो चार, परत बार चोक अठ्ठेचाळीस. मग पुन्हा मित्रांनो बघा चार एके चार, चार सखम चोवीस, म्हणजेच मित्रांनो आलं किती सहा गुणाकारामध्ये शंभर. जर सहा गुणाकारामध्ये शंभर केलं तर येतं किती मित्रांनो सहाशे. आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर पर्याय क्रमांक ब असणार आहे. तुम्हाला लक्षामध्ये मित्रांनो ठेवायचं आहे. कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला मित्रांनो एकदम ट्रिक्सनुसार जे प्रश्नांचे योग्य आन्सर काढायचं आहे. बघा मित्रांनो कसल्याही प्रकारच्या आपण या ठिकाणी सूत्राचा जे मित्रांनो वापर आहे आपण या ठिकाणी करत नाही, त्यामुळे बघा आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करत चला. पुढचा बघा आता प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा याच याच प्रकारातला मित्रांनो. तर बघा तर बघा तिसऱ्या प्रकारचा मित्रांनो दुसरा प्रश्न, नव्वद पैसे हे पाच रुपयांचे शेकडा किती या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलाय. तर बघा मित्रांनो नव्वद पैसे हे शेकडा पाच रुपयांचे मित्रांनो शेकडा किती. तर मित्रांनो बघा त्या ठिकाणी सरळ या पाच रुपयाला आपण पैशामध्ये कन्वर्ट करू. तर बघा मित्रांनो एक रुपया म्हणजे शंभर पैसे असणार आहेत, तर पाच रुपये म्हणजे मित्रांनो पाचशे पैसे. तर सरळ मित्रांनो आता हे नव्वद पैसे घ्या आणि नव्वदच्या गुणाकारामध्ये सॉरी छेदामध्ये हे पाचशे पैसे आणि याच्या गुणाकारामध्ये मित्रांनो शेकडा म्हणलंय म्हणून गुणाकारामध्ये शंभर आपण घेऊन टाकू. आता बघा हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, आला किती मित्रांनो आता अंशामध्ये नव्वद आणि छेदामध्ये हे पाच. आता बघा मित्रांनो पाच एक पाच, उरलं किती चार, पंचा आठ चाळीस, म्हणजे बघा अठरा टक्के या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. पर्याय क्रमांक ड आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचा आहे. आता बघा पुढचा प्रकार कशा स्वरूपाचा आहे. तर बघा मित्रांनो चौथ्या प्रकारातला पहिला प्रश्न, तर अमितचा पगार विशालपेक्षा वीस टक्क्याने कमी आहे, तर विशालचा पगार अमितपेक्षा किती टक्के जास्त आहे. तर बघा मित्रांनो अमितचा जो पगार आहे मित्रांनो तो विशालपेक्षा वीस टक्के कमी आहे. म्हणजेच मित्रांनो बघा जर विशालचा पगार मित्रांनो जर विशालचा पगार मित्रांनो जर शंभर टक्के असेल तर मित्रांनो बघा अमितचा पगार हा मित्रांनो ऐंशी टक्के असेल, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे बघा ऐंशी टक्के असेल, कारण बघा मित्रांनो विशालपेक्षा अमितचा पगार वीस टक्के कमी आहे म्हणून. तर मित्रांनो बघा तर आता बघा तर विशालचा पगार अमितपेक्षा किती टक्के जास्त आहे असा आपला या ठिकाणी प्रश्न विचारलाय. तर सरळ मित्रांनो बघा या ठिकाणी पहिलं या दोघांचा गुणाकार करून घ्या, शंभर आणि ऐंशीचा, सॉरी शंभर घ्या आणि या मित्रांनो याच्या गुणाकारामध्ये याच्यामध्ये एकूण कितीचा फरक आहे मित्रांनो, किती टक्क्याचा फरक आहे यांच्या पगारामध्ये वीस टक्क्यांचा, म्हणून या ठिकाणी आपण वीस टक्के घेऊन टाकू. आणि याच्या आता मित्रांनो भागाकारामध्ये सरळ हे शंभर घ्या, हे गुणोत्तर याचं याचं मित्रांनो शंभरचं मित्रांनो सॉरी विशालचा मित्रांनो शंभर टक्के पगार आणि अमितला वीस टक्के कमी आहे म्हणून या ठिकाणी आपण मायनसमध्ये वीस घेऊन टाकू. आता बघा मित्रांनो जर आपण शंभर गुणिले जर वीस केलं मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला भेटतं किती मित्रांनो, तर बघा शंभर गुणिले जर वीस केलं तर मित्रांनो आपल्याला भेटतं या ठिकाणी दोन हजार भेटतं. तर किती दोन हजार. एक बार तुम्ही मल्टिप्लिकेशन करून बघा. पुन्हा शंभर मधून मित्रांनो वीस गेले, उरले किती ऐंशी. मग बघा आता मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे प्रश्नाचं योग्य आन्सर या ठिकाणी आपल्याला आता काढता येतं. तर बघा सरळ हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल. आता आलं किती मित्रांनो, दोनशे छेदामध्ये आठ. आता बघा चार दोन्ही आठ, चारा पंचे वीस आणि हे मित्रांनो आलं किती शून्य जशाच तसं. तर पंचवीसला जर सॉरी या पन्नासला जर आपण दोनने भागलं तर आलं किती मित्रांनो पंचवीस टक्के. म्हणजेच आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर किती मित्रांनो बघा पर्याय क्रमांक किती या ठिकाणी मित्रांनो बघा सर्व पर्याय जे आहेत मित्रांनो चुकीचे पडलेले आहेत, परंतु या ठिकाणी बघा आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर मित्रांनो पंचवीस टक्के असणार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. पुढचा बघा आता प्रकार प्रकार मित्रांनो पाचवा कशा स्वरूपाचा आहे. तर बघा मित्रांनो पाचव्या प्रकारातला पहिला प्रश्न, चाळीस टक्केचे पंचवीस टक्के प्लस साठचे वीस टक्के किती. तर सर्व मित्रांनो बघा चाळीस घेऊन टाका, पुन्हा चे म्हणलंय गुणाकार पंचवीस टक्के मित्रांनो म्हणून पंचवीस टक्के अंशात घ्या आणि पंचवीस टक्क्याच्या छेदामध्ये शंभर टक्के घेऊन टाका. पुन्हा प्लस साठ म्हणलंय म्हणून साठ, चे म्हणलंय म्हणून गुणाकार, पुन्हा वीस टक्के वीस टक्के अंशामध्ये घ्या, टक्क्यांच्या खाली शंभर टक्के मित्रांनो या ठिकाणी घेऊन टाका. आता बघा हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, पुन्हा हा एक शून्य कॅन्सल, पुन्हा हा एक शून्य कॅन्सल. आता मित्रांनो बघा या ठिकाणी आता बघा बे पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पुन्हा बे एक बे, बे त्रिक सहा. आता बघा मित्रांनो तीना पाचे झाले किती पंधरा, मग तीना पाचे मित्रांनो झाले किती पंधरा, म्हणून हे पंधरा घेऊन टाका, प्लस साय दोन्ही बारा, पंधरा प्लस जर मित्रांनो बारा झाले किती बघा होतात किती बघा मित्रांनो ते आता पंधरा प्लस बारा. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य आन्सर जर थोडंसं मित्रांनो चुकत आहे तर सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, तीन पाच पंधरा. तर थोडंसं मित्रांनो परत आपण या ठिकाणी मांडणी करून घेऊ. तर बघा आपण कशा प्रकारे या प्रश्नाचे योग्य आन्सर मित्रांनो पुन्हा एक बार काढू शकतो. तर सरळ मित्रांनो बघा हे चाळीस घेऊन टाका, पुन्हा चे म्हणले म्हणून गुणाकार, हे पंचवीस टक्के टक्क्यांच्या खाली शंभर टक्के, पुन्हा प्लस हे साठ घ्या, चे म्हणून म्हणून गुणाकार, हे वीस टक्के टक्क्यांच्या खाली मित्रांनो आलं किती शंभर टक्के. आता हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, पुन्हा बघा हा एक शून्य कॅन्सल करा आणि हा एक शून्य मित्रांनो झाला किती कॅन्सल. आता बघा पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पुन्हा बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजेच मित्रांनो बघा पाच दोन्ही झाले किती दहा प्लस सहा दोन्ही बारा, दहा आणि बारा झाले किती मित्रांनो बावीस. म्हणजेच बघा पर्याय क्रमांक क आपल्या या ठिकाणी प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. पुढचा बघा आता प्रकार सहावा कशा स्वरूपाचा आहे.
तर बघा मित्रांनो, हा जो प्रकार सहावा आहे हा सहाव्याचा प्रकारचा मित्रांनो प्रश्न सोडवण्यासाठी थोडंसं आपल्याला या ठिकाणी सूत्राची मदत घ्यावी लागते. तर बघा प्रश्न कसा आहे, एका वर्तुळाची त्रिज्या पंधरा टक्क्यांनी वाढवल्यास त्याचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? तर बघा मित्रांनो, एका वर्तुळाची जी त्रिज्या आहे ती त्रिज्या पंधरा टक्क्यांनी वाढवल्यास मित्रांनो त्याचे क्षेत्रफळ किती वाढेल? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्स जी व्हॅल्यू आहे मित्रांनो ती एक्स ची व्हॅल्यू आहे मित्रांनो पंधरा आहे. बघा त्या एक्स ची व्हॅल्यू म्हणजे मित्रांनो पंधरा आहे. तर सरळ आता मित्रांनो दोनला दोन जशाच तसं घ्या. पुन्हा मित्रांनो एक्स म्हणजे किती मित्रांनो पंधरा, म्हणून गुणाकारामध्ये मित्रांनो आलं किती, गुणाकारामध्ये आलं पंधरा. पुन्हा मायनस एक्सचा वर्ग म्हणजे मित्रांनो पंधराचा वर्ग या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागेल. तर पंधराचा वर्ग किती मित्रांनो दोनशे पंचवीस, म्हणून दोनशे पंचवीस, मग छेदामध्ये आलं हे मित्रांनो शंभर. आता बघा पंधरा दोन्ही तीस घ्या, पंधरा दोन्ही तीस मायनस हे दोनशे पंचवीस, छेदामध्ये आलं मित्रांनो शंभर. तर आता बघा मित्रांनो हे जे मित्रांनो तीसला तीस जशास तसं घ्या आणि मित्रांनो आता बरोबर. तर बघा आता याच्याच आपण शंभरला जर मित्रांनो या दोन पॉईंट सॉरी एकशे पंचवीसला जर आपण भागलं तर मित्रांनो काय उत्तर भेटते? तर मी तुम्हाला वरीचे ट्रिक सांगलो तीच या ठिकाणी तुम्ही ट्रिक वापरू शकता. तर मित्रांनो ती ट्रिक कशी सांगलो, तर सरळ खाली जर दोन शून्य असतील दोन शून्य असतील तर सरळ तुम्ही पॉईंट देऊन टाका. म्हणजेच बघा या ठिकाणी आपण दोनशे पंचवीस घेतलं आणि जर शंभर घेतलं आणि बरोबर हे सरळ दोनशे पंचवीस घेऊन टाकू, दोनशे पंचवीस. मग सरळ मित्रांनो दोन शून्य आहेत, दोन पॉईंट देऊन टाका, दोन संख्या सोडून पॉईंट म्हणजेच दोन पॉईंट किती दोन पाच हे आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी आन्सर असू शकते. मग पुन्हा मित्रांनो हे तीस, हे जे तीस मित्रांनो इथं मायनसमध्ये आहे, पुन्हा इकडे आलं खाली मित्रांनो ते गेलं प्लसमध्ये. मग पुन्हा हे तीस प्लस हे किती मित्रांनो दोन पॉईंट दोन पॉईंट पाच ही जर आपण बेरीज केली, तीन दोन झाले किती मित्रांनो तीस आणि दोन बत्तीस आणि बत्तीसच्या समोर मित्रांनो दोन पॉईंट पाच म्हणजेच बत्तीस पॉईंट पंचवीस आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी बघा योग्य आन्सर असणार आहे. बघा पर्याय क्रमांक ब सॉरी पर्याय क्रमांक अ आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा आता सातवा प्रकार कशा स्वरूपाचा आहे. जर एका वर्गात असलेल्या चाळीस मुलांपैकी बारा मुले पास झाली तर एकूण किती टक्के मुले पास झाली या प्रकारचा आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तर बघा मित्रांनो जर एका वर्गात असलेल्या चाळीस मुलांपैकी फक्त बारा मुले पास झाली तर एकूण किती टक्के मुले पास झाली? चाळीस मुलं आहेत, या चाळीस मुलांपैकी फक्त बारा मुलं पास झालेत तर आपल्याला किती टक्के मुलं पास झाले असं काढायचं आहे. तर मित्रांनो बघा हे शंभर तर चाळीस टक्के चाळीस मुलं म्हणजे मित्रांनो शंभर टक्के आहेत, म्हणून या ठिकाणी आपल्याला टक्के शंभर टक्के खाली घ्यावं लागणार. आता या ठिकाणी आलं प्रश्नचिन्ह. आता करा याचा मित्रांनो आडवा गुणाकार, या शंभरचा आडवा गुणाकार आला मित्रांनो या बारा सोबत, आणि या चाळीसचा गुणाकार आला या प्रश्नचिन्हासोबत. आता बघा हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, चार एके चार, चार त्रिकम बारा, आले किती चार त्रिकम बारा. आता दहा गुणिले जर तीन केलं, दहा त्रिक तीस, म्हणजेच मित्रांनो तीस टक्के मुले जे आहेत एकूण पास झाली. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक क आपल्या या ठिकाणी प्रश्नाचे योग्य आन्सर मित्रांनो असणार आहे. पुढे बघा आता प्रश्न क्रमांक आठवा कशा प्रकारचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा हा शेवटचा प्रकार आहे आणि हा मित्रांनो जो प्रकार आहे या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य आन्सर तुम्हाला सर्वांना कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो सांगायचे आहे. आणि बाकी आपला मित्रांनो व्हिडिओ वगैरे कसा वाटला ते सुद्धा तुम्ही सांगून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ जो आहे जरूर शेअर करा. आणि आपला मित्रांनो चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल आताच बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तर भेटू परत अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.